Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे भारतातील महत्त्वाच्या नद्या या टॉपिकवर आधारित. या व्हिडिओमध्ये आपण नद्यांचा उगम, त्यांची लांबी, उपनद्या, वाहण्याची दिशा आणि ती नदी कुठे जाऊन मिळते याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पहिली नदी आहे ब्राह्मपुत्रा नदी. ब्राह्मपुत्रा नदीचा उगम मानस सरोवर तिबेट येथे होतो. या नदीची लांबी 2900 किलोमीटर आहे, भारतामध्ये 916 किलोमीटर. प्रमुख उपनद्या आहेत सुबानशिरी, धानागिरी, जयबोलेरी, मानस, तिस्ता, बुरी आणि दिहांग. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि बांगलादेशात गंगा नदीला मिळून बंगालच्या उपसागरात विलीन होते. महत्त्वाचे पॉईंट कोणते आहेत बघा. उगम कुठे होतो? मानस सरोवर तिबेट येथे. लांबी आहे 2900 किलोमीटर, भारतामध्ये 916 किलोमीटर. उपनद्या आहेत सुबानशिरी, धानागिरी, जयबोलेरी, मानस, तिस्ता, बुरी, दिहांग आणि दिबांग. वाहण्याची दिशा आहे पूर्वेकडे आणि बांगलादेशात गंगा नदीला मिळून बंगालच्या उपसागरामध्ये ही ब्राह्मपुत्रा नदी जी आहे ती विलीन होते. आता दुसरी नदी आहे सिंधू नदी. सिंधू नदीचा उगम मानस सरोवर तिबेट येथे होतो. या नदीची लांबी 2880 किलोमीटर आहे, भारतामध्ये 709 किलोमीटर. प्रमुख उपनद्या आहेत झेलम, सतलज, रावी, बियास, चिनाब, श्लोक, झास्कर, गिलबगीट. ही नदी पश्चिमेकडे वाहते आणि कराचीजवळ अरबी समुद्राला मिळते. महत्त्वाचे पॉईंट बघा. उगम कुठे होतो? मानस सरोवर तिबेट येथे. लांबी आहे 2880 किलोमीटर, भारतामध्ये 709 किलोमीटर. उपनद्या आहेत झेलम, सतलज, रावी, बियास, चिनाब, श्लोक, झास्कर आणि गिलबगीट. वाहण्याची दिशा आहे पश्चिमेकडे आणि कराचीजवळ अरबी समुद्राला जाऊन ही सिंधू नदी जी आहे ती मिळते. तर पुढची तिसरी नदी आहे गंगा नदी. गंगा नदीचा उगम गंगोत्री उत्तराखंड येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 2525 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत या नदीच्या यमुना, शोन, दामोदर, घागरा, गोमती, रामगंगा, गंडक, कोसी, चंबळ, बेटवा आणि केन. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि चांदीपूरजवळ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. महत्त्वाचे पॉईंट काय आहेत बघा. उगम होतो गंगोत्री उत्तराखंड येथे, लांबी आहे 2525 किलोमीटर. उपनद्या आहेत यमुना, शोन, दामोदर, घागरा, गोमती, रामगंगा, गंडक, कोसी, चंबळ, बेटवा आणि केन. वाहण्याची दिशा आहे पूर्वेकडे, चांदीपूर जवळ बंगालच्या उपसागराला ही नदी जाऊन गंगा नदी जी आहे ती मिळते.
पुढची नदी आहे गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम ब्रह्मगिरी नाशिक येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 1465 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत प्राणहिता, इंद्रावती, मांजरा, पैनगंगा, वैनगंगा आणि वर्धा. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. उगम होतो ब्रह्मगिरी नाशिक येथे. लांबी आहे 1465 किलोमीटर. उपनद्या आहेत प्राणहिता, इंद्रावती, मांजरा, पैनगंगा, वैनगंगा आणि वर्धा. पूर्वेकडे ही नदी वाहते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. पुढची नदी आहे कृष्णा नदी. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर, सातारा, महाराष्ट्र येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 1400 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत भीमा, कोयना, वारणा, वेरळा, पंचगंगा. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. बघा, उगम कुठे होतो? महाबळेश्वर, सातारा, महाराष्ट्र येथे. लांबी 1400 किलोमीटर आहे. उपनद्या भीमा, कोयना, वारणा, वेरळा आणि पंचगंगा. वाहण्याची दिशा आहे या नदीची पूर्वेकडे आणि ही कृष्णा नदी जी आहे ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. पुढची नदी आहे नर्मदा नदी. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक, मध्य प्रदेश येथे होतो. या नदीची लांबी 1310 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत दुधी, शंकर आणि मंचक. ही नदी पश्चिमेकडे वाहते आणि अरबी समुद्रात मिळते, अरबी समुद्राला जाऊन मिळते. उगम होतो अमरकंटक, मध्य प्रदेश येथे. लांबी आहे 1310 किलोमीटर. उपनद्या आहेत दुधी, शंकर आणि मंचक. वाहण्याची दिशा आहे पश्चिमेकडे आणि नर्मदा नदी ही जी आहे ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. पुढची नदी आहे चंबळ नदी. चंबळ नदीचा उगम जनपाव टेकड्या, मध्य प्रदेश येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 960 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत शिप्रा, बनास, मेज, परबती. ही नदी उत्तरेकडे वाहते आणि यमुना नदीला जाऊन मिळते. उगम कुठे होतो बघा, जनपाव टेकड्या, मध्य प्रदेश येथे. लांबी आहे 960 किलोमीटर. उपनद्या आहेत शिप्रा, बनास, मेज आणि परबती. वाहण्याची दिशा आहे उत्तरेकडे आणि ही नदी यमुना नदीत जाऊन मिळते. पुढील नदी आहे महानदी. महानदीचा उगम सिहावा, छत्तीसगड येथे होतो. या नदीची लांबी 858 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत हिराकूड, माद, तेल, शिवनाथ आणि ईब. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि कटकजवळ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. उगम कुठे होतो? सिहावा, छत्तीसगड येथे. लांबी आहे 858 किलोमीटर. उपनद्या आहेत हिराकूड, माद, तेल, विश्वनाथ, शिवनाथ आणि ईब. वाहण्याची दिशा आहे पूर्वेकडे आणि कटकजवळ बंगालच्या उपसागराला ही महानदीची जाऊन मिळते.
पुढील नदी आहे कावेरी नदी. कावेरी नदीचा उगम ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक येथे होतो. या नदीची लांबी 760 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत हेमवती, सिरसा, अमरावती, लोकपावनी आणि सुवर्णावती. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. उगम कुठे होतो बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक येथे. लांबी आहे 760 किलोमीटर. उपनद्या आहेत हेमवती, सिरसा, अमरावती, लोकपावनी आणि सुवर्णावती. वाहण्याची दिशा आहे या नदीची पूर्वेकडे आणि कावेरी नदी जी आहे ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आता पुढची नदी आहे शोन नदी. शोन नदीचा उगम अमरकंटक मध्य प्रदेश येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 784 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत गोपाद, रिहांद आणि कानार. ही नदी उत्तरेकडे वाहते आणि बिहारमध्ये गंगेत जाऊन मिळते. उगम कुठे होतो? अमरकंटक मध्य प्रदेश येथे. लांबी आहे 784 किलोमीटर. उपनद्या आहेत गोपाद, रिहांद आणि कानार. वाहण्याची दिशा जी आहे ती उत्तरेकडे आहे आणि बिहारमध्ये गंगेला ही नदी जाऊन मिळते. आता पुढील नदी आहे तापी नदी. तापी नदीचा उगम बैतूल मध्य प्रदेश येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 730 किलोमीटर आहे आणि प्रमुख उपनद्या आहेत या नदीच्या पूर्णा, पाझरा आणि गिरणा. ही नदी पश्चिमेकडे वाहते आणि सुरतजवळ अरबी समुद्राला जाऊन मिळते. उगम कुठे होते बघा, बैतूल मध्य प्रदेश येथे. लांबी आहे 730 किलोमीटर. उपनद्या आहेत पूर्णा, पाझरा आणि गिरणा. वाहण्याची दिशा आहे पश्चिमेकडे आणि सुरतजवळ अरबी समुद्राला जाऊन ही नदी मिळते. पुढील नदी आहे मही नदी. मही नदीचा उगम विंध्य पर्वत येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 780 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत सोम, अनास आणि पनाम. ही नदी नैऋत्येकडे वाहते आणि खंबातच्या आखाताला जाऊन मिळते. उगम कुठे होतो? विंध्य पर्वत येथे. लांबी आहे 780 किलोमीटर. उपनद्या आहेत सोम, अनास आणि पनाम. वाहण्याची दिशा आहे नैऋत्येकडे आणि खंबातच्या आखाताला ही नदी जाऊन मिळते, मही नदी. पुढची नदी आहे लुनी नदी. लुनी नदीचा उगम अरवली पर्वत येथे होतो. या नदीची लांबी 495 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत सरस्वती, जोवई, जोजरी आणि सुकरी. ही नदी पश्चिमेकडे वाहते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. उगम कुठे होते? अरवली पर्वत येथे. लांबी आहे 495 किलोमीटर. उपनद्या आहेत सरस्वती, जोवई, जोजरी आणि सुकरी. वाहण्याची दिशा आहे पश्चिमेकडे आणि लुनी नदी जी आहे ती अरबी समुद्रामध्ये कच्छच्या आखाताला जाऊन मिळते. पुढची नदी आहे साबरमती नदी. साबरमती नदी जी आहे, नदीचा उगम जो आहे तो अरवली पर्वत येथे होतो. या नदीची लांबी जी आहे ती 371 किलोमीटर आहे. प्रमुख उपनद्या आहेत वाकड, हरणव, हातमत्ती, मधुमती आणि सेई. ही नदी दक्षिणेकडे वाहते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते.
उगम कुठे होते बघा, अरवली पर्वत येथे. लांबी आहे 371 किलोमीटर. उपनद्या आहेत वाकळ, हरणव, हातमत्ती, मधुमती आणि सेई. वाहण्याची दिशा आहे दक्षिणेकडे आणि साबरमती नदी जी आहे ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. तर अशा प्रकारे आपण महत्त्वाच्या नद्या ज्या आहेत प्रमुख यांची माहिती पाहिली, त्यांचा उगम कुठे होतो, लांबी किती आहे, उपनद्या कोणत्या आहेत, वाहण्याची दिशा कोणती आहे आणि ती नदी कुठे जाऊन कोणत्या समुद्राला जाऊन मिळते, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिले आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पुढेही पाहायचे असतील तर सर्वप्रथम हा Study Max Marathi हा जो आपला चॅनल आहे तो सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील 10 वर्षातील प्रश्नपत्रिका उत्तरांसहित PDF book स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. Thank you for watching this video.